श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, स्वामी सेवा कोण करत नाही हो? आता प्रत्येकजण स्वामी सेवेत लीन असतं. प्रत्येकांना स्वामींनी प्रचिती दिली आहे, साक्षात्कार दिला आहे, स्वामी अनुभव प्रत्येकांना आलेले आहेत. त्यामुळं यथाभक्ती यथाशक्ती ज्यांना जमेन ते स्वामी सेवा करीत आहेत. कोणी पारायण करत आहे, गुरुचरित्र करत आहे, कोण सारामृत करत आहे, कोण श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जप करत आहे, कोण गुरुवार करत आहे, कोण तारक मंत्रांचा जप करत आहे. मित्रांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच माहिती सांगणार आहे की स्वामी समर्थांचे 11 गुरुवार कसे करावे. ह्यात संपूर्ण माहिती मोजक्या शब्दात मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल एक सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की टाईप करा. तुम्ही 11 गुरुवारचे व्रत हे कोणत्याही गुरुवारपासून चालू करू शकता. यासाठी आपल्याला कोणत्याही पोथीची देखील आवश्यकता नाही. तर तुम्ही गुरुवारी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान करून देवघरासमोर स्वामींच्या मूर्ती किंवा प्रत्येकाच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असतोच, नसेल तर तो आणावा लागेल. त्या स्वामींच्या मूर्तीसमोर बसायचे आहे. दिवा अगरबत्ती आपल्याला विधिवत दररोज देवपूजा करतो त्या पद्धतीने देवपूजा करून घ्यायची आहे. नंतर स्वामींना हात जोडून तुम्ही प्रार्थना करायची आहे. आपल्या ज्या ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील, संकटे असतील किंवा ज्या काही इच्छा पूर्ण व्हाव्यात असं वाटत असेल त्या सर्व इच्छा स्वामींना सांगायच्या आहेत आणि मनोभावे स्वामींना नमस्कार करायचा आहे. आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही उपवास करायचा आहे. मित्रांनो, म्हणजेच या उपवासामध्ये तुम्ही फक्त फळे खाऊ शकता किंवा तुम्ही मीठ सेवन करायचे नाही आणि तुम्ही गुरुवारचा उपवास करायचा आहे. आणि संध्याकाळच्या वेळीस दिवा अगरबत्ती करून झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. गुरुवारच्या व्रत करण्यासाठी आपल्याला कोणत्याही पोथीची अजिबात आवश्यकता नाही. फक्त तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर स्वामींसमोर बसून प्रार्थना करायची आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. असे तुम्हाला 11 गुरुवार करायचे आहेत. जर तुम्हाला 11 गुरुवारच्या या व्रतामध्ये एखाद्या गुरुवारी काही जर अडचण आली, वेटाळा आला, सुतक आला किंवा काही अडचण आली तर तुम्ही त्या दिवशी फक्त उपवास करायचा आहे. त्या दिवशी तुम्ही स्वामींना प्रार्थना करायची नाही किंवा मंत्राचा जप देखील करायचा नाही. फक्त त्या दिवशी तुम्ही उपवास करायचा आणि तो गुरुवार ते आपल्या 11 गुरुवारच्या व्रतामधनं अजिबात धरायचे नाही. तो गुरुवार सोडून द्यायचा आणि दुसऱ्या गुरुवारपासून परत तुम्ही आपले हे व्रत सुरुवातीपासूनचे व्रत जे चालू आहे ते चालूच ठेवायचे. सलग असे तुम्हाला सलग 11 दिवस करायचे आहे. आणि स्वामींना या गुरुवारच्या व्रतामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये आणि हे माझे व्रत पूर्ण व्हावे अशी प्रार्थना देखील करायची आहे. मित्रांनो, समजा तुमचे 4 गुरुवार सलग झाले आणि 5व्या गुरुवारी काही विघ्न आलं, विटाळ किंवा काही सुतक काही आलं, तर तुम्हाला ते गुरुवार ते दिवस सोडून जो नंतरचा गुरुवार येईल तो 5वा गुरुवार समजून पुढे चालू करायचा आहे. मित्रांनो, जर तुम्ही हे 11 गुरुवारचे व्रत अगदी मनोभावे केले ना, स्वामींवर विश्वास ठेवून केले ना, यामुळे तुमच्या ज्या काही मनातील इच्छा असतील, अडचणी असतील, समस्या असतील, या स्वामी महाराज नक्की दूर करतील. तुम्हाला देखील स्वामी समर्थांचे अनुभव येतील. पण तुम्ही ही व्रत अगदी मनापासून करायचे आहे. ही स्वामींचे तुम्ही 11 गुरुवारचे व्रत अवश्य करून पहा. तुमच्या जीवनातून सर्व अडचणी आणि समस्या दूर होतील. मित्रांनो, स्वामी महाराज खूप दयाळू आहेत. ते एवढी पण परीक्षा तुमची घेणार नाहीत. तुम्ही ज्याही परीक्षा ते घेतील ना त्यातनं पार पाडायचं, मागे हटायचं नाही. येतील संकटं, खूप येतील संकटं, माझ्यावर पण आले होते, पण मी मागं फिरले नाही. त्यातून मी त्या संकटांवर मात करून पुढे गेले. पण स्वामी सेवेतून बाहेर नाही पडले. स्वामी सेवेतनं बाहेर नाही पडायचं, तुम्हाला शेवटापर्यंत जायचं आहे. मग बघा तुमचं आयुष्य इतकं सुंदर होईल ना, तुम्ही कल्पनाच करू शकणार नाही की माझं आयुष्य एवढं सुंदर आहे. स्वामींनी माझ्या आयुष्यात एवढे चांगले क्षण लिहून ठेवले होते की तुम्ही कसं, म्हणजे मी पण तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव आहे, त्यामुळे मी तळतळून सांगते, स्वामी सेवेतनं मागं हटू नका मित्रांनो. कितीही संकट येतील, काहीही होईन, काय निगेटिव्ह होईन, काय काय वाईट घटना घडतील, पण त्यातनं सेवेतनं मागं हटू नका. जेवढं जमल तेवढी सेवा तुम्ही यथाभक्ती यथाशक्ती करा. स्वामींना वेगळं काय नको असतं हो, फक्त जे करता ते मनापासून, नामस्मरणातच सगळी ताकद आहे. आणि हो मित्रांनो, तारक मंत्र खूप पावर आहे तारक मंत्रामध्ये. ज्या पद्धतीने हे 11 गुरुवारचे तुम्ही नामस्मरणाचं 11 माळी जपाचे तुम्ही 11 गुरुवार करताल, तसे तुम्ही तारक मंत्राचे देखील 11 वेळा तारक मंत्र म्हणण्याचे पण तुम्ही संकल्प करा. त्यातनं पण तुम्हाला खूप छान अनुभव येईल. स्वामींची सेवा मनापासनं करा, अंतःकरणापासनं करा आणि काही अडचण होऊ दे स्वामींना हाक मारा, ते नक्की धावून येतील. अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत ते, सर्वांची हाक ऐकतातच. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, कमेंटमध्ये स्वामी भक्त आहात तर एक कमेंट नक्की करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.